मी शपथ घेतो की मी आई गोदावरी नदी व तिच्या सर्व उपनद्या तसेच कुठलाही जलस्रोत प्रदूषित करणार नाही आणि करू देणार नाही. माझ्या छतावर पडणारे पावसाचे पाणी जमिनीत मुरवून इतरांनाही प्रवृत्त करेन. प्लॅस्टिकची पिशवी वापरणार नाही, वापरू देणार नाही. स्वतःचे एक झाड लावेन आणि त्याचे संगोपन करेन आणि इतरांनाही सांगेन. ओला आणि सुका कचरा वेगळा करूनच घंटागाडीत देईल. कचरा जाळणार नाही, जाळू देणार नाही. पर्यावरणपूरक गणेश उत्सव तसेच इतर सर्वच सण पर्यावरणपूरक पद्धतीने साजरे करेन आणि इतरांनाही प्रवृत्त करेन. निर्माल्य किंवा अन्य कोणत्याही प्रकारचा कचरा नदीत टाकणार नाही आणि टाकू देणार नाही. जय हिंद.